तर भव्य कुस्ती स्पर्धा, भव्य कुस्ती स्पर्धा आपण पाहताय या ठिकाणी वाडा तालुका गोऱ्हे गावामध्ये पालखी समितीच्या वतीनं भव्य दिव्य आयोजन दरवर्षी होत असतं. तर यावर्षी गॅलरीची व्यवस्था, हजारोच्या संख्येने मात्र प्रेक्षक या ठिकाणी जवळजवळ 7 ते 10 हजार प्रेक्षक मात्र जमलेले आहेत आणि दोन दोन तीन तीन कुस्त्या लावल्या जातात. लहान गटापासून मोठ्या गटापर्यंत, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरापर्यंत, पंजाब हरियाणापर्यंत पोहोचलेले अनेक मात्र पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. पालखी समितीचे अध्यक्ष अनिलजी खिलारे साहेब आणि संपूर्ण गोऱ्हे पालखी समितीचं भव्य आयोजन आणि त्याचबरोबर दिग्गज दिग्गज मान्यवर मंडळीची मांदियाळी आणि महिला कुस्तीपटूचा सुद्धा या ठिकाणी सहभाग. अशी मोठी कुस्ती स्पर्धा या महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील ऐतिहासिक गोरेगाव, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं, कोच किल्ल्याच्या कुशीत वसलेलं गाव आणि महाराष्ट्राचा कुस्ती बुलंद आवाज आमच्या समवेत या ठिकाणी बघू शकतायत माननीय ज्योतिराम वाजे सर या ठिकाणी आलेले आहेत. ज्योतिराम वाजे सर, काय म्हणाल आयोजनाबद्दल?
आयोजकांचं विशेष कौतुक आहे. पालघर जिल्हा म्हणजे अत्यंत दुर्गम भाग आणि अशा दुर्गम भागामध्ये कुस्त्या घेतलेल्या आहे. मान्य श्री अध्यक्ष अनिल खिलारे आणि त्यांच्या सर्व सहकार्याने हे दुसरं वर्ष आहे. महाराष्ट्रासह भारतातील विविध राज्यातील पैलवानांना निमंत्रित केलेलं आहे. अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि अशा सुंदर नियोजनाखाली काटा कुस्त्या चालू आहे. त्याबद्दल आयोजकांचा प्रथमतः आभार आणि धन्यवाद आहे, कारण एवढा चांगला
वा वा वा, नक्कीच या ठिकाणी भव्य कुस्ती स्पर्धा. अनिलजी खिलारे, पालखी समिती गोरे, उपसरपंच गोऱ्याचे आहेत अनिलजी खिलारे आणि पालखी समितीचे सगळे कमिटी मेंबर आणि या विभागातील मित्र परिवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी दरवर्षी कुस्ती स्पर्धा आणि मानाची गदा पाहतायत. पैलवान आहेत, हलगीचा आवाज पात्र ऐकत राहा. MASHAL news network live, गोरे गाव कुस्ती स्पर्धा, राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय पैलवानांनी नटलेली. पात्र ऐकत राहा मशाल न्यूज.